एका लहानशा गावात एक वृद्ध मनुष्य राहत होता. आयुष्यभर त्याने खूप कष्ट केले होते. शेत, घर, संसार सगळं काही आपल्या हिमतीने, हाताने उभं केलं होतं. पण त्याचा मुलगा मात्र अगदी उलट स्वभावाचा होता. दिवसभर गावभर हिंडत फिरायचा. कधी मोकळ्या चौकात बसून गप्पा मारायचा, कधी नदीच्या काठावर खेळत बसायचा, टाइमपास करत बसायचा. काम, धंदा, जबाबदारी याच्याशी त्याला काहीही देणं घेणं नव्हतं. त्याचा काही संबंधच नव्हता. वृद्धाचे मन सतत हेलावलेले असायचे. मी किती वर्ष घाम गाळून संसार उभा केला आणि माझा मुलगा मात्र आपले आयुष्य उगाच वाया घालवत आहे, अशी खंत त्याला सतावत होती. एके दिवशी त्याने ठरवलं, आता याला धडा शिकवायलाच हवा. त्याने प्रेमाने मुलाला जवळ बोलावले. त्याच्या डोळ्यात मायेची छटा होती, पण मनात मात्र खोल वेदना होती. तो म्हणाला, बाळा, कपाटात एक जुने घड्याळ ठेवले आहे, ते जाऊन आण बरं. मुलाने ते घड्याळ वडिलांच्या हातात दिले. वडील हळुवारपणे म्हणाले, हे घेऊन बाजारात जा आणि जितक्या लोकांना भेटशील त्यांना विचार, या घड्याळाची किंमत किती आहे? मुलाला काही कळेना, पण तो निघाला. बाजारात ज्याला भेटला त्याने त्याची वेगवेगळी किंमत सांगितली. कुणी पाचशे, कुणी आठशे, कुणी हजार. थकलेला मुलगा परत घरी आला आणि वडिलांना त्यांनी सगळं सांगितलं. वडील शांतपणे म्हणाले, ठीक आहे, आता हे परत कपाटात ठेव. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांनी मुलाला तेच सांगितलं. घड्याळ आणायला लावलं. मुलगा आश्चर्याने पाहू लागला. वडील हसत म्हणाले, आज काहीतरी वेगळं करायचं आहे. हे घड्याळ घेऊन बाजारात जा, पण यावेळी लोकांना विचार, या घड्याळात जी वेळ चालू आहे ना, त्याची किंमत किती? मुलगा गोंधळला. वेळेची काही किंमत असते का? त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. तरी तो वडिलांचा मान राखून बाजारात गेला. पण यावेळी परिस्थिती वेगळीच होती. कोणी त्याच्यावर हसू लागले, तर कोणी त्याला वेड्यात काढू लागले. काहींनी तर हाकलून लावले. मुलगा मनातून तुटू लागला. शेवटी तो एका वृद्ध घड्याळ दुरुस्त करणाऱ्या कारागिराकडे गेला. मुलाने तोच प्रश्न विचारला. कारागिराने त्याच्याकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात करुणा आणून तो म्हणाला, बाळा, या वेळेची किंमत कोणी सांगू शकत नाही, कारण वेळ ही पैशाने विकत घेता येत नाही. तुझ्या आयुष्यात गेलेला एक क्षण तू कोट्यवधी रुपये the less तरी परत मिळणार नाही. वेळ हीच खरी संपत्ती असते. तिला वाया घालवू नकोस. तुझं आयुष्य घडवण्यासाठी, काहीतरी मोठं करण्यासाठी वेळ वापर. ही वाक्ये मुलाच्या मनात खोलवर घुसली. तो घरी परतला. वडिलांच्या पायावर डोकं ठेवून तो अश्रू गाळत म्हणाला, बाबा, आज मला कळलं, आपण किती मोठा खजिना वाया घालवत होतो. त्या दिवसानंतर मुलाच्या आयुष्यात खरा बदल झाला. त्याने जबाबदारी स्वीकारली, मेहनत घ्यायला सुरुवात केली.
मित्रांनो, वेळ मोफत आहे, पण तिचं मूल्य अमोल आहे. ती साठवता येत नाही, परत आणताही येत नाही, फक्त वापरता येते. म्हणून प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करा, कारण आजचा गेलेला क्षण उद्या कधीच परत येणार नाही.